नवरात्र उत्सव म्हटलं की सर्वत्र आपल्याला rasgarba, दांडी यांसारख्या विविध गोष्टी येथे गरबा खेळण्याकरिता उपलब्ध आहेत. सात ते नऊ मीटरपर्यंतचा घेर असलेला घागरा येथे उपलब्ध आहे. त्यामध्ये अगदी rainbow, digital print, patchwork, vintage, readymade वेशभूषा दाखल झाल्या आहेत. गेल्या बावीस वर्षापासून यांसारख्या विविध गोष्टी येथे गरबा खेळण्याकरिता उपलब्ध आहेत. सात ते नऊ मीटरपर्यंतचा घेर असलेला घागरा येथे उपलब्ध आहे. त्यामध्ये अगदी rainbow, digital print, patchwork, vintage, कळी घागरासोबतच विविध प्रकारचे तीन कपडे घेऊन आकर्षक असा घेरदार घागरा देखील त्यांनी उपलब्ध केला आहे. थ्री पीसमध्ये येथे विविध प्रकारचे घागरे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आवडीनुसार आवश्यक ते कलर कॉम्बिनेशन देखील इथे बनवून दिलं जात आहे. दिसायला हेवी पण वजनाने अगदी हलके असलेले घागरे येथे उपलब्ध आहेत. सोबतच विविध प्रकारचे दुपट्टे देखील या इथे पाहायला मिळाले. या संदर्भातील अधिक माहिती भाविक विसारिया यांनी दिली आहे.
Something new, every time new. आणि वेगवेगळ्या प्रकारात कलीजमध्ये, विदाऊट कलीज साडेतीन मीटर बेसिक रेट स्टार्ट केलेले आहेत घेराचे. त्यातपासून नऊ मीटरपर्यंत साडेसात, आठ, साडेआठ, नऊ तशा वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये मिळतील.
अ, घागरेमध्ये काय काय व्हरायटी आहे, काय पॅटर्न आहेत, प्राइस काय आहेत आणि किमतींमध्ये काही वाढ झालेली आहे का?
नाही, किमती तेच ठेवली आहेत. वाढ आम्हाला झाली आहेत पण आम्ही केलं नाहीये. आणि बाराशे नव्वद मिनिमम रेट पासून स्टार्ट होत आहे. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहेत. यावरती या यावेळी म्हणजे म्हणतात बाराशे नव्वद तर बेसिक, पण वन फाय एट फाईव्हला साडेसात मीटरच्या घेरात थ्री पीस आहे, टू पीस नाही. आणि त्यात मग डिजिटल वर्क आहेत, कळी वर्क आहेत, क्लॉथ पॅटर्नमध्ये आहेत, आबला वर्कमध्ये आहेत. Means multi count, something new.
Heavy पॅटर्नला आणखीन एक असं वेगळं काहीतरी लाईट वेटमध्ये पाहायला मिळालं, त्या pattern विषयी काय सांगाल?
Vintage vintage work मध्ये केले आहेत, हेवी वर्क मध्येच थोडंसं वर्क युनिक मिळणार. आणि त्याला काथा वर्कमध्ये पण कॉन्सेप्ट केले आहेत, थ्री पॅटर्न्समध्ये पण कॉन्सेप्ट केले आहेत, वेगवेगळे केले आहेत. येऊन दिवाने झाले खरं सांगू तर, कारण की त्यांना कलेक्शन विचार नाही केलं होतं. त्यांना असंच वाटलं नेमकं बॉर्डर जे लास्ट इयर युज केले तसंच, पण आले आणि सरप्राईज मिळालं. तर काही गिराकनी एकच्या समोर दोन पण घेतले and they are very much happy.
Okay.
That's a plus count for us. आणि यावेळी घेर तुम्हाला साडेसात ते नऊ मीटर मिळतील, पण सगळ्यांना असं वाटतं की वेट खूप असतील, पण हातात धरून लगेच मन करतात की नाही, वेट पण कमी आहेत, घेर पण आहेत, तर घेऊया आणि घालूया.